हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज गुढी पाडवा आणि तुम्हाला सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर सकाळी मस्त मी छान आता फ्रेश वगैरे झाले, थोडंसं आवरलं. आता मी ड्रेस वेअर केला आता सध्या, नंतर साडी नेसणार गुढीपाडवा उभारायच्या वेळेस, कारण की आता मी पूर्ण घरातले आधी झाडझूड करून घेणार आणि पटकन मग छान सर्व फरशी वगैरे पुसणार, गॅलरी धुणार, जिथं आपल्याला गुढी उभारायची आहे तिथं. तर ते सर्व करायचं आहे. म्हणून मग ड्रेस थोडा वेळ स्वयंपाक पण करण्यासाठी पटापट होईल म्हटलं, ड्रेस घालून घेतला थोडा वेळ. तर चला मग आता पटकन हॉलमधलं थोडंसं झटकून वगैरे झाडून घेते, मग फरशी वगैरे सर्व बाकीच्या गोष्टी आवरते. चला मग.
तर मी इथं आहे ना सर्वजण झोपलेले. मी सकाळी लवकर उठले, फ्रेश वगैरे झाले. आता मी पटकन घरातले आधी मी ऑलरेडी तुम्ही माझा याच्या मागचा ब्लॉग पाहिलाच असेल, तर मी घरातली क्लिनिंग ऑलमोस्ट केली होती. तर ह्या बेडवरचं कसं झटकून घेते, आद्विक दिशू खायला बसतात ना, म्हणून झटकून वगैरे घेते व्यवस्थित. तर इथं सर्व झटकून घेतलं मी, बाकीच्या गोष्टी केल्या आणि त्याच्यानंतर मग पटकन आता झाडझूड करून घेणार आहे. तर इथं सकाळी दरवाजा पण आता मी उघडून देते, मेन डोर. तर खूप बाकीच्या गोष्टी मी आवरूनच घेतल्या होत्या. रात्री पण बाकीची तयारी करून ठेवली होती गुढीपाडव्याची. जेव्हा सण येतो ना, मी त्याच्या आदल्या दिवशी बरीचशी तयारी करून ठेवत असते, म्हणजे जेणेकरून कसं दुसऱ्या दिवशी आपली धावपळ होणार नाही आणि घरामध्ये मला मदतीला कोणीही नसतं आणि त्याच्यामुळे मग मला सर्वांचं आवरावं लागतं. त्याच्यामुळं मग मी माझी आधीची तयारी मी करून घेत असते आदल्या दिवशीच, सणांच्या वेळेस. तर इथं छान मस्त झाडझूड करून घेत आहे मी. आणि तुम्ही पाहिलं असेल तर घरात क्लिनिंग केलेली होती ऑलरेडी मी आधीची, तर खूप सुंदर दिसत होतं. आणि आमचे तितक्यातच वॉचमॅन काका आलेले होते, ते सर्व फ्लोअर वगैरे रोज पुसतात आणि रोज मस्त छान झाडून घेतात. तर त्यांच्याशी बोलत होती. त्यांनी मस्त पाडव्याच्या आधीच मी त्यांना 2-3 दिवस आधी सांगितलेलं, सर्व बाहेरचं जाळं वगैरे सुद्धा काढून दिलेलं होतं पार्किंगमधलं. तर आता मस्त ते छान बाहेरचं पुसून घेणार, त्याच्यानंतर मग मी रांगोळी काढणार. तर हे चांगलं आहे की आमचे ते काकांना रोज सकाळी म्हणजे 7पर्यंतच पुसून घेत असतात बाहेरचं फ्लोअर.
तर आपल्याला इथं गॅलरीमध्ये ह्या साईडला प्लांट आहे ना, इथं साईडला मी इथलं सर्व कपडे वगैरे सर्व काढून घेतले. तर सर्व बाजू करून घेतलं. आता इथं ना छान असं झाडांना पण पाणी टाकून घेते आणि गॅलरी स्वच्छ धुवून घेते, कारण की आपण जिथं पण गुढी उभारतो ना तिथं आधी जागा झाडून स्वच्छ धुवून घ्यायची असते. म्हणून मी आता ती पटकन स्वच्छ वगैरे करते. चला आधी झाडांना पाणी टाकते आणि धुवून टाकते गॅलरी.
आपल्याला इथंच गुढी उभारायची आहे, म्हणून मी आधी झाडांना पाणी घालून घेत आहे. त्याच्यानंतर मग फ्लोअर पण मी मस्त क्लीन करून घेणार आहे पटकन. तर इथं सर्व माझे झाडं पाहू शकता. तुम्हाला माहिती आहे ना माझ्या झाडांवर किती किती प्रेम आहे. तर मी मस्त आता सर्व झाडंही क्लीन करून घेते आणि मग आपण इथं सर्व छान मस्त गुढी उभारू. तुम्हाला दाखवेलच मी तसं तसं तुम्ही पुढे.
म्हणून काय करते, साईडच्या भिंती धुवून टाकते. बस आता रडतो कशाला? जायचंच नाही ना मग तिथे. काय लागलं? कुंडी बघ बरं कोण आहे बाहेर, बघ रे आधी.
तर इथं छान मी स्वयंपाक करायला घेतला आता. तर इथं मी ऑलरेडी ना काल काय केलं होतं, मसाला करून ठेवलेला होता, तर पुरण करून ठेवलेलं होतं. बाकीच्या गोष्टी ना मी ऑलरेडी तयार करून ठेवलेल्या होत्या. तर इथं छान मस्त आता मस्त कटाची आमटी तयार करायला घेते. त्याला कसं छान मस्त मसाला भाजला की तरी छान येते आणि मला कटाची आमटी ही सर्वात जास्त आवडते. तर मी आधी ती बनवायला सुरुवात केली आहे मस्त. आणि कटाची आमटी झाली की इकडे लगेच भात ठेवणार आहे, इकडे लगेच चपात्या करून घेणार, कुरडे पापड, आणि पटकन माझा रेडी होईल. एक तासात स्वयंपाक आपल्या लवकर होऊन जातो मग. तर घरात लहान मुलं असली ना तर तो थोडंसं अशी आधी तयारी केली ना तर बरं पडतं, नाही तर मुलं नंतर खूप त्रास देतात आणि आपली पण धावपळ होते. आणि त्याच्यामुळे मग असं छान निवांत होते आणि माझी काही चिडचिड झाली नाही आज सणाची, काही नाही, एकदम निवांत माझं आवरलं गेलं. आणि माझं 9-9:30पर्यंतच स्वयंपाक रेडी होऊन जाणार, कारण की मी ऑलमोस्ट बरोबर माझ्या टायमाशीर मी सर्व कामं केली. आणि छान वाटतंय आज मस्त गुढीपाडवा आहे, तर छान घरामध्ये इतकं छान फ्रेश वाटतंय घरामध्ये, मस्त सुंदर देवपूजा, धूप, अगरबत्ती सर्व घरामध्ये दरवळतंय, तर भारी वाटतंय.
तर इथं आता मी सर्व मस्त छान कटाच्या आमटीला फोडणी देऊन घेतली, माझी झाली आहे. आता मी पुढचं स्वयंपाक पण पटापट रेडी झाले आणि पूर्ण स्वयंपाक तुम्हाला मी दाखवल्यानंतर म्हणजे झाल्यानंतर तुम्हाला सर्वच दाखवणार आहे. आणि सर्वांनाच आता मी पटापट करते आणि दाखवते सर्व स्वयंपाक.
मी कटाची आमटी बनवली, भात पण झाला आपला रेडी, कणिक पण मळून ठेवले मस्त छान. आता इथे आहे ना कुरडई पापड तळून घेते मी आणि तिथं मी आंबे पण ठेवलेले आहे. पटापट एवढं थोड्याशा गोष्टी करून घेतल्या ना, मग नंतर मस्त छान रेडी होणार आहे. मला कसं आजचा माझा लुक मी दाखवणार तुम्हाला नंतर आणि आदू दिशू सर्वांचं. तर आधी बाकीचं पटकन स्वयंपाक करते मी. चला मग संध्याकाळी तिने सांगितलंय, सकाळचे नाही देणार तुम्ही, तुम्ही मागत बोलले
काय बोलली तिला?
संध्याकाळचे दूध देणार असं कधी
आपण संध्याकाळी गेलो तेव्हा काय बोलली होती? मागे एकदा गेलो होतो.
सकाळचे हो,
अगं मला आठवत आहे ना, संध्याकाळी नाही यायचं, गर्दी असते, सकाळी या म्हणे.
तसं नाही बोलले तुम्ही, मला बोलले, मला लक्षात आहे. सकाळच्या वेळेस दूध नसतं.
पण जाऊ दे ना, काय प्रॉब्लेम आहे तुला? आता अशी थांबलेली ती.
नवीन नवीन कार्ड तयार करावं लागणार तुम्हाला.
नाही, आपल्या त्या कार्डवरती झालंच काय?
तरी आधी ह्यावेळेस कसं करायचं, बिल देऊन द्यायचे आपल्याला.
हो ना, ते नाही म्हणत मी. हे बिल तर बनवलंच आहे हे म्हणतोय मी. मार्चचं किती आहे?
तर इथं पाहू शकता मी मस्त छान आपले कुरड्या पापड करून घेतले. तर ते काय करणार आता ठेवून देणार आहे मी मस्त छान कॅरी बॅगमध्ये पॅक करून. चला मग आता ते पटकन करते आणि बाकीचा स्वयंपाक करायला घेते. आता मी इथं पुरणपोळ्या करायला घेतलेल्या आहे. तर आपलं पुरण आहे रेडी, ते पाहू शकता याच्यामध्ये मी काढून ठेवलं आहे. छान तूप पण काढून घेतलं. डबल डबल पुरणपोळ्या करून घेते मी. कटाची आमटी, भात, कुरडई पापड तळून झालेला आहे. फक्त आता आंब्याचा रस राहिला आहे, भजी आणि पोळ्या करून घेते मी आधी आणि मग पीठ मळून ठेवणार भजीचं आणि मग रस करायला घेते. मग बाकी तयारी करेल, मग रांगोळी बाहेर टाकायची मला आणि मग पूजेची तयारी करणार मी.
छान मस्त पोळ्या येत आहे. मस्त तूप घालून करून घेतले. 9:30 शकता माझा आमटी भात भजींचं आहे ना, भजी गरम गरम काढणार आहे मी थोड्या. इथं आपला रस पण झालेला आहे मस्त छान आणि रस खूप छान झाला आहे मस्त. पाहू शकता रस झाला. पुरणपोळ्या पण केल्या आहे, त्यावरती ठेवल्या थोड्याशा आणि दोन साध्या पण पोळ्या केल्या आद्विकसाठी. आणि इथं आपलं पापड वगैरे तळून ठेवले, मी पिशवीत घालून ठेवले मस्त. एवढं झालं तर रांगोळी काढते. रांगोळी झाल्यानंतर मग मस्त छान तयारी करते आणि तयारी झाल्यानंतर मग आपण गुढी उभारू. चला आता चहा घेते, थोडासा चहा घेतो कारण सकाळपासून मी तयारीतच होती. तर आता चहा घेते आणि मग नंतर बाकीच्या तयारी करते. चला मग. माझ्या तयारी डायरेक्ट करून आले तू. हा. छान आहे ना? आला का चांगला अक्षर? तर इथं छान मी तयार झालेली आहे मस्त आणि मस्त माझा लुक तुम्हाला मी दाखवते पूर्ण. तर त्याच्या आधी ना मी गुढीची तयारी करून घेते आणि पूजा करायची आहे. आणि मी इथं मस्त छान नऊवारी नेसली आहे, आपला मराठमोळी लुक केलेला आहे. इथं पाहू शकता छान बांगड्या हिरव्या, मस्त ठुशी घातली, मंगळसूत्र आपलं नेहमीचं साधं सिंपल सोबर लुक केलेला आहे. तर असा आहे माझा लुक. छान पूजेची तयारी केलेली आहे मी, इथं सर्व काढून ठेवलं आहे. आता पटकन पूजा मांडू.
तर इथं मी ना तांब्यावरती मस्त स्वस्तिक काढून घेत आहे. तर
आपली आपल्या आहे आधीपासून सुरुवातीपासून तांब्या कधीच असं तसंच लावत नाही, तर त्याच्यावर स्वस्तिक काढतो आपण. त्याच्यानंतर मग स्वस्तिक झाल्यानंतर मग त्याला हळदसुद्धा लावायची असते आणि अक्षता थोड्या लावायच्या असतात, तर ते मी आता करून घेते पटकन. आणि इथं छान मस्त तयारी करते आणि मला फार भारी वाटते आज, खूप छान मस्त.
छान मी ही काढलं आणि त्याच्यानंतर आपण याला हळद पण लावून घेऊ. हळद छान तयार केलं. आपल्याला वस्त्र टाकायचं आहे, तिथे वस्त्र टाकू आणि त्याच्या बाजूने आपण रांगोळी काढून घेऊ. छान मस्त रांगोळी काढून घ्यायची. इथं आपण थोडीशी अक्षता वाहून घेऊ, त्याच्यामध्ये आतमध्ये थोड्याशा अक्षता टाकून सुपारी. आता आपण गुढी इथं उभारू. आहे दिशूचा मस्त छान लुक, एकदम एकदम काय स्टायलिश लुक केला तिने. तर तिला मस्त छान नवीन तिच्या पप्पांनी ड्रेस आणलेला, तर छान मस्त वेअर केला तिने आज मग. आणि आद्विकला पण आणलाय, पण आद्विकनी कुर्ता घातलाय. तर ही माझी पैठणी साडी आहे. तर मग मी तीच नेसली साडी, सहावारीची नऊवारी साडी नेसलेली आहे. आणि छान ट्रॅडिशनल लुक, असं झुमके, नथ आणि छान मस्त तयारी झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर आज गुढीपाडवा आहे, तर गुढीपाडव्याला छान लुक करायचाच होता, तर मस्त छान हा लुक केलेला आहे. आणि सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. यावं इकडे.
मस्त कुर्ता घातलाय. तर असा लुक केलाय, कुर्ता घातलाय. आद्विकनी पण कुर्ता घातलेला आहे आणि छान असा लुक आहे आमचा आजचा.
तर इथे रांगोळी काढल्यानंतर मी ना हळदी कुंकू वाहिलं नव्हतं, तर छान मस्त हळदी कुंकू आणि फुल वाहून घेते. आणि आता चला आपण गुढी उभारू. आणि छान इथं आम्ही गुढी उभारत आहे मस्त, तुम्ही पाहू शकतात. चला मग आता गुढीची पूजा करतो आणि मग बोलते तुमच्याशी. आणि इथं तुम्ही पाहू शकता धूप खाली लावायची राहिली होती. तर आद्विक आहे ना काय करत होतं, मस्ती करत होता. आणि आद्विकला म्हटलं ये पूजेला, तर अजिबात ऐकत नव्हता. तर इथे छान मग आधी हळदी कुंकू वाहून घेतलं, खाली अगरबत्ती धूप ठेवून दिले आणि मग पाया पडल्या दिशूने आद्विकने, असे पाया वगैरे पडून घेत आहे आता ते. आणि अशा प्रकारे आमची गुढी छान साजरी झाली आहे. आणि तुम्हाला नक्की कशी वाटली मला नक्की सांगा. तर मी इथं कसं मोठं कोणी नाही आहे, मी एकटी आहे, तर मला जेवढं शक्य होईल, मला जेवढं माहिती आहे ना, जेव्हा आई माझ्या मम्मी त्यांनी केलेलं, आईन त्यांनी, तर त्यांचं पाहत गेले तसं मी करत गेलेले आहे.
उभा तिथं पहिले फुल फुल उभा, इकडचं फुल, इकडचं इकडचं. हो.
तर इथं आद्विक मुलांना पण छान माहिती व्हावी त्यासाठी मग मी ह्या सर्व सण साजरे करत असते.
हात जोड असे असे. हा, असे असं बघ, उभा राहा. हा, असा हात कर.
आणि इथे छान मस्त पुरणपोळीचं नैवेद्य ठेवलेलं आहे मी आता. तर गुढीला दाखवल्यानंतर मग मुलांना आता जेवायला पण देणार, त्यांना भूक लागली असेल.
लुक आहे छान है ना आद्विक? आणि आद्विक आहे ना तिथे जाऊन नैवेद्य खाते. चोर चोर चोर, पापड पण खाते. नको बेटा, बापाचं आहे बेटा ते. चला यामध्ये चला, दाखव तुझे लुक, कुर्ता दाखव, कुर्ता छान छान घातलाय. तर आता जस्ट मी चेंज केलं, पूजा वगैरे आमचे सर्व छान झाले आणि मस्त फोटो पण आम्ही काढले. तर आता मी पटकन भजी बनवून घेते आणि जेवायला घेते. दिशूला पण भूक लागली ते, आणि त्या दिवशी आहे तिला भूक लागली. आधी तर खेळतोय पापड खाऊन खाऊनच त्याचं पोट भरलंय. चला पटकन आता भजी तळते आणि जेवायला बसतो आम्ही.
तर इथे छान नैवेद्य आता मी ताट केलं, बाहेर पण गुढीला दाखवलं नैवेद्य.
साईडला ताट
आणि त्या आपल्या देवांना पण दीदी बोलले की मम्मी मी ठेवते, म्हटलं ठीक आहे ठेव.
आणि इथे ताट
तर हे ताट ठेवलं ना तेच आम्ही जेवायला घेत असतो. तर दीदीनी तर छान नैवेद्य दाखवला आहे. आता दिशूला बोललं की असं कर तसं कर, त्यांना पण शिकायला मिळतं ना, तर मी त्यांना करू देते.
नैवेद्य दाखवला होता ना तेच ताट मी घेणार आहे.
तर
तर आपल्या देवाला नैवेद्य दाखवून झालं. आणि तुम्हाला सांगते, मला ना रस आवडत नाही जास्त, मी आंबाच असा खायला मला आवडतो. तर आता मस्त मी छान दूध गरम केलं माझ्यासाठी, मला दूध फार आवडतं. आणि मस्त छान मिरचीची भजी आत्ता मी केली आणि असं आहे. तर हे रस आता मी उमेश त्यांना दिल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवून देते.
तर असं आहे हे ताट बनवलं आहे छान नैवेद्याचं आणि तेच ताट मी जेवायला घेते आता. तर असं आहे मस्त छान. आता जेवण वगैरे करतो, मग नंतर पसारा आहे थोडा भांड्यांचा, तो आवरेल आणि संध्याकाळी मस्त आम्ही सर्वजणी सोसायटीतल्या मंदिरात जाणार आहे. तर मंदिरात जाऊ ते पण तुमच्यासोबत शेअर करेल मी. आणि चला तर जेवते मी.
आणि आता मस्त छान फ्रेश वगैरे झाले मी. तर मस्त छान नंतर आवरलं, किचन ओटा सर्व आवरून घेतलेला मी दुपारचं ऑलरेडी, कारण की जेव्हा पूर्णाचं जेवण असतं तेव्हा खूप स्वयंपाकाचे भांडे वगैरे निघतात. झाडझूड सर्व क्लीन केलं मी. आणि आता मस्त ब्लॅक टी घेते. चला मग आता चहा घेते.
मंदिरात चाललोय तर पटकन मंदिरात जाऊन येऊ पाया पडायला, कारण की रात्री काही स्वयंपाक नाही. तर चला आता मंदिरात जातो आणि तिथे बोलतो तुमच्याशी. करायला ना बाप्पा मंदिरात चाललोय ना सिया, आहे ना? मंदिरातून जाऊन आलो, छान मस्त मंदिरात दर्शन घेतलं, मुलं खेळले वगैरे. तर तिथे जास्त काही शूट घेतला नाही. म्हटलं चला आता मंदिरात आलो ना, छान मस्त आपली देवपूजा वगैरे म्हणजे नमस्कार करू. चला आता थोडंसं मी नॉर्मल भात लावून देणार आहे आणि मग तेच आहे सर्व स्वयंपाक. तर चला मग आता भात लावते. फ्रेश झाले, सर्व आवरलं माझं आणि आद्विकचं पण इकडे आदू आणि छान आद्विकचं पण माझ्या आवरून झालेलं आहे. आणि आद्विक आहे ना तीळ खातोय, तीळ.
पट्टी घेऊन जाते दोघांना
हां, तर असं दिवसभर आमचं असं गुढीपाडवा सण साजरा झाला, खूप छान मस्त छान मंदिरात जाऊन आलो.
चांगला होता.
छान होता ना?
शाळेच्या अगोदर.
तू हॅपी हॅपी पाडवा बोलला का? ये पटकन बोल सर्वांना.
हॅपी पालिया, हॅपी गुढी पावडा.
हॅपी गुढी पाडवा. तर चला मग हा व्हिडिओ इथंच एंड करते. हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तोपर्यंत तुमची काळजी घ्या.
शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.